की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतरचं पहिलं पुस्तक मीच लिहिलं आहे. हां, आता मला माहीत नाही म्हणजे किती जणांनी नरेंद्र जाधवांचं हे पुस्तक पाहिलं आहे मला माहीत नाही. नरेंद्र जाधव सरकारच्या खूप समित्यांवर आहेत, कारण वेगवेगळ्या सरकारांशी बरं राहण्याची कला त्यांना अवगत आहे आणि ते अर्थतज्ज्ञ आहेत. किती चांगल्या दर्जाचे अर्थतज्ज्ञ आहेत तेही आपल्याला माहिती नाही आहे. म्हणजे नरेंद्र जाधवांचं अर्थकारणावरचं फार मौलिक मत गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी काही मांडलं आहे ज्याचा महाराष्ट्राला किंवा भारताला किंवा मुंबई शहराला काहीतरी असा लक्षणीय फायदा झाला आहे असं त्यांचं ए मी राज्यशास्त्र हा विषय गेली तीस वर्ष शिकवतो. विद्यापीठाच्या इतर विषयांच्या लोकांमध्ये माझी थोडीफार ये जा आहे. अर्थशास्त्र या विषयातल्या लोकांची काही एक मैत्री आहे, पण नरेंद्र जाधवांनी अर्थशास्त्राचं काहीतरी असं एक महत्त्वाचं गमक मांडलं आहे जे महाराष्ट्राच्या, मुंबईच्या, देशाच्या काही एक हिताचं आहे असं गेल्या पंचवीस वर्षात माझ्या वाचनात नाही. त्यांनी मराठीतनं आत्मचरित्र लिहिलं आहे स्वतःचं, त्यामुळे ते स्वतःला मराठीचे अभ्यासक मानतात. ते स्वतः सरकारच्या काही कमिट्यांवर आहेत म्हणून त्यांना शिक्षणातलं कळतं असं म्हणतात. आणि अनेक मुलाखतींमध्ये ते असं म्हणालेत की मला या सगळ्या भाषांबद्दल माझा अभ्यास आहे, मी तिसऱ्या भाषेबद्दल मला अमुक अमुक वाटतं. तर सरकारला योग्य माणूस सापडला आहे. सरकारला माणूस कसा हवा आहे? मूळ विषयाला बगल देऊन स्वतःबद्दल जास्त बोलणारा माणूस हवा आहे. म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आपण गोलपोस्ट चेंज करणं असं म्हणतो, ते नरेंद्र जाधवांनी सरकारला व्यवस्थित करून दिलं आहे. त्यामुळे आता कोणीही त्रिभाषा सक्ती, फार अपवादाने लोक त्रिभाषा सक्तीबद्दल बोलतात, लोक जाधवांबद्दल जास्त बोलतात, त्याच्यामुळे जाधवांना फुकट पब्लिसिटी या सगळ्या काळामध्ये मिळते.